फलटण डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येबाबत सुषमा अंधारेंची खळबळजनक माहिती, गृह खात्याने एस आय टी नेमलीच नाही. फलटण उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर तरुणीच्या आत्महत्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारने विशेष तपास समिती एस आय टी नेमल्याचं वृत्त खोटं आहे. राज्य सरकारने या प्रकरणात केवळ देखरेख करण्यासाठी I P S अधिकारी तेजस्वी सातपुते यांची नेमणूक केली आहे, असे वक्तव्य ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केले आहे. सुषमा अंधारे सोमवारी फलटण पोलीस ठाण्यात जाऊन या प्रकरणाची माहिती घेणार आहेत. तत्पूर्वी सुषमा अंधारे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. मला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याबाबत कोणतंही वैयक्तिक आकस नाही. ते आज संध्याकाळी सभा घेऊन उत्तर देणार आहेत, पण त्याऐवजी त्यांनी माझ्यासोबत पोलीस ठाण्यात येऊन आरोपपत्र दाखल करण्यास मदत करावी. मी तुमची बहीण आहे, तुमच्या गावची पाहुणी आहे, तुमच्या सभ्यपणावर माझा विश्वास आहे, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे. यावेळी सुषमा अंधारे यांनी डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येची चौकशी करण्यासाठी एस आय टी नेमण्यात आल्याचा दावा फेटाळून लावला. I P S अधिकारी तेजस्वी सातपुते यांच्या नेमणुकीचे पत्र वाचा. त्यामध्ये स्पष्ट म्हटलं आहे की या प्रकरणात तपासावर देखरेख ठेवण्यासाठी एका अधिकाऱ्याची नेमणूक केली जाईल, असंही म्हटलेलं आहे. काल भाजपचा एक बोलघेवडा नेता मला म्हणत होता, अहो तुम्हाला कळत नाही, पण माझ्याकडे सरकारने केलेल्या नियुक्तीचे पत्र आहे. खरं तर या प्रकरणाच्या चौकशीसाठी उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय समिती नेमली पाहिजे, ही आमची मागणी आहे. आम्ही त्यासाठी न्यायालयात रीट याचिका दाखल करणार आहोत. हे आत्महत्या प्रकरणात राजकारणापासून प्रभावमुक्त होऊ शकत नाही, असं सुषमा अंधारे यांनी म्हटलं आहे. यावर आता भाजपाचे नेते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर या काय बोलणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. मी फलटण पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी आलेली नाही. माझी भूमिका मी आधी मांडली आहे. जे पत्र लिहिले आहे ते सुसाईड नोट म्हणून ग्राह्य धरण्यात यावे. पीडितेच्या नातेवाईकांचे जबाब नोंदवले जाणार आहेत. या प्रकरणाची चौकशी निवृत्त न्यायमूर्तींच्या माध्यमातून करावी, जेणेकरून या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप होणार नाही, असंही सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे.
तक्रार वगैरे काही कोणाच्या विरोधात द्यायची गरज नाहीये. मला असं वाटतंय की याच्या आधीच्या मी तब्बल तीन ते चार पत्रकार परिषदा घेतलेत आणि त्या पत्रकार परिषदांमधून माझी भूमिका मी अत्यंत स्वच्छपणे मांडलेली आहे.
काय काय व्हाईट बॅलन्स नाही
आणि माझं पुन्हा पुन्हा ते आणि तेच म्हणणं आहे की चार पाणी पत्र जे डॉक्टर संपदा मुंडे यांनी लिहिलेलं होतं, त्या चार पाणी पत्राला सुसायडल नोट ट्रीट केलं जावं.
आता. हां.
या पत्रामध्ये तिच्या मृत्यूचं कारण आणि कारणीभूत असणारे लोक यांचे नामोल्लेख आहेत. त्या सगळ्यांवर आरोपपत्र दाखल करण्याची गरज आहे. त्यांना चौकशीच्या कक्षेत घेतलं जावं आणि मृत्यूपर्यंत तिची ज्या पद्धतीने एक विटंबना करण्याचा अत्यंत गलिच्छ प्रयत्न राजकारण्यांकडून केला गेला, त्याला चाप बसण्याची गरज आहे. शिवाय आज पीडितेच्या नातेवाईकांचे जबाब नोंदवले जाणार आहेत आणि त्या दृष्टिकोनातनं पीडितेचे नातेवाईक हे सुद्धा आत्ता दाखल झालेले आहेत. आणि त्यांच्या सोबतचा तो जबाब नोंदवणं तेही अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आम्ही एस आय टीची तर मागणी केली नव्हती. माझी स्वतःची जी मागणी आहे ती उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय समिती नेमली जावी, कारण आपल्याकडे खूप साऱ्या एस आय टीज होतात आणि त्या सगळ्या एस आय टीचा काही फार उपयोग होत नाही. आपण फक्त एस आय टी नावाला होते आणि त्याने काही फार होतं असं मला काही चित्र दिसत नाही. त्याच्यापेक्षा ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी कस्टडियल डेथमध्ये जी उच्च न्यायालयाची उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली होती किंवा अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणात जी समिती नेमली होती, अगदी त्याच पद्धतीने रिटायर्ड जजेसची उच्च न्यायालयाच्या आदेशाने उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली जावी, जेणेकरून कुठल्याही राजकीय प्रभावापासून मुक्त अशी निष्पक्ष तपास यंत्रणा वेगवानपणे कामात आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.